नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, तो तुमचं आपलं स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, नसेल बघितला तर नक्की जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, आज आधीच सांगून ठेवतोय. तर आज आले आपल्याला म्हणजे एक कस्टमरची रिक्वायरमेंट आहे की आपल्याला दोन म्हणजे त्यांना दोन कोईच्या जोड्या पाहिजे होत्या आणि एक ग्रीन फिश पाहिजे. पण आपल्याकडे ग्रीन कलरचा कुठला नाही आहे, पण गोल्डफिशमध्ये जो ज्यांना कलर येत नाही किंवा कलर येतो पण ग्रीन येतो, मेहंदी कलर, लाईट मेहंदी कलर, सो तुम्हाला दाखवतो. तर ते त्यांना पाहिजे, तर आपण आज ते द्यायला जाणार आहे. आणि कालची अपडेट दाखवतो एक मिनटं. तर यात मी बोललेलो लोबर्स ठेवेल, पण विषय असा झाला की आपला जो एक कोंबडा आहे मोठा, त्याला आपण तो बघा, तो तिथे आहे, तो बघा हा कोंबडा, त्याला आपण झाकलेलं यात. तर का झाकलेलं, त्याला एक कस्टमर येणार होता, तर ते म्हणले की आज संध्याकाळी येतो, सो ठीक आहे. तर त्याला आपण यात झाकलेलं, म्हणून आपण यांना लवबर्ड्सला इकडे नाही शिफ्ट केलं. पण आता सध्या तरी विचार जरा थांबवला आहे, कारण हे तीनच आहेत इकडे आणि तिघांनाच त्यात टाकायचे आहे. पण बाकीचे कोंबडे, आता तो कोंबडा परत आज झाकायला लागला तर यात आपण ठेवणार आहे. मग हे लवबर्ड्स आपण थोड्या दिवसांनी अजून थोडे आपल्याकडे लवबर्ड्स आले तर ते शिफ्ट करू, नाहीतर मग हे तीन आहेत तर तीन शिफ्ट करू. पण आता सध्या पोस्टपॉन्ड आहे तो पूर्ण थांबवले आपण. आणि परत आहे बघा, तुम्हाला दाखवतो हे आपले pack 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 pack, हे आपले असे बदक. एक मिनटं दाखवतो. हा हे बघा, ऑक्सिजन टाकून ठेवलेला. तर हे बघा, हे ऑरेंज, व्हाईट आणि हे मिक्स कलर कोई. आणि हा बघा, हा जो एक गोल्डफिश आहे, ग्रीन कलर, मेहंदी कलर, ग्रीन नाही बोलू शकत, तर तो आपण त्यांना आज देणार आहे. आणि खूप मशक्कत झाले. खरं तर हे पूर्ण पाणी भरलेलं, कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल, पूर्ण पाणी भरलेलं मी, तर आज ते परत खाली केलं. आणि हे बघा, हे सगळं असं पाणी घाण झालं आहे, कारण दोन दोन जाळ्या घेऊन पूर्ण टाकीत उतरून सगळे पकडत होतो. तर सो आता त्यांना पण थोडं डिस्टर्ब झालं आहे. पण आता काय करणार आहे, जे जे आपण विकण्याची साईज आहे, जे आपण स्वतःला ठेवणार आहे ब्रिडिंगसाठी, ब्रिडिंग पर्पजने आणि किंवा शोसाठी. आता हा टँक तर आपला मेन म्हणजे आपण आता सध्या तरी असंच ठेवलं आहे, पण हा खरं म्हणजे रेझिंगसाठी किंवा ब्रिडिंगसाठी ठेवणार आहे. तर आता त्यात फिल्टर लावले बोलल्यावर आपण फक्त यात रेज करू शकतो, कारण अंडी ठेवली तर अंडी त्यातून हे होतील आणि पिल्लं बारीक जरी असली तरी ते फिल्टरमध्ये जाऊन अटकून बसतील आणि पूर्ण बॅच आपली खराब होऊन जाईल. त्यासाठी आपण हे रेझिंगसाठी ठेवणार. तर आता मी विचार केला आहे की आपल्या ज्या त्या मोठ्या कोई आहेत ते तिकडे 6 फुटाच्या टाकीत आहेत, ते बघा त्या कोई आणि मोठे कोई आणि जे रेझिंगसाठी आहेत ते सगळे कोई आपण यात टाकायच्या. आणि हे जे आहेत यातले विकायचे जे आहेत आपले ते इकडनं काढून त्या टँकमध्ये टाकायचे, कारण कसं इथून खूप हार्ड जातं पकडायला, पण कस्टमर आले तर पूर्ण मग कस्टमर पण नाराज होतो, कारण लवकरात लवकर भेटत नाही आणि मग कधी कधी त्यांना असं पण जावं लागतं रिकामं, मग सेकंड दिवशी मी त्यांना नेऊन देतो. त्यापेक्षा आपण कस्टमर आल्या आल्या त्यातून लगेच काढून देऊ शकतो. आणि हा सुद्धा 6 फुटाचा टँक रिकामाच आहे, त्यातसुद्धा आपण काहीतरी मासे टाकून हे बाकीचे 1-2 टँक खाली करून आपण यात ब्रीडिंग सेटअप लावणार आहे. आणि तिकडचे सुद्धा जे रेजिनसाठी आपले हे आहेत गोल्डफिश, ते पण बघेल, नाहीतर मग त्यात सोडेल आणि त्यात शकर आणि कोईचे बेबीज आहेत ते सोडणार आहे. सो ठीक आहे, आता तुम्हाला दाखवतो की बहुतेक आपल्याला म्हणजे मला जमलं कुणाला देतोय काय देतोय तर ते दाखवेल, नाहीतर मग नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे पुढं आपण व्हिडिओ चालू ठेवू. सो आता हे पॅक करतो आणि दाखवतो तुम्हाला. तर मासे पॅक केलेत. आता हा जो ऑक्सिजन आहे तो पाईप आपला या मोठ्या पॉन्डमधला आहे, तर तो गेला त्यात आणि हा पाणी ओतू परत ज्याच्याला होता त्यात. ओके, आणि दाखवतो तुम्हाला कुठे मासे ठेवलेत आणि कसे पॅक केलेत. हे बघा, हे आहेत ते मासे आणि हे बघा साईज बऱ्यापैकी मोठी आहे, एक कमीत कमी 4 ते 5 इंचाच्या वरचीच आहे. सो हे आहेत ते मासे आणि कसे दिसत आहेत आणि कसे आहेत नक्की सांगा. आणि आपली क्वालिटी तर चांगलीच असते, बेस्ट अँड बेस्ट, सो त्यात काहीच प्रॉब्लेम नाही. तर ठीक आहे, आता घेऊन निघतो यांना आणि त्यांना देतो. तर देतानाची व्हिडिओ काढता आली तर नक्कीच काढेल. सो चला जाताना दाखवतो आमचा रोड पण कसा आहे. तर आता टाळा लावला आहे, आता आपण ही पिशवी अशी घेतलेली आहे आणि आता जाऊया आपल्या रस्त्याने खालती. तर दाखवतो तुम्हाला एक मिनटं. तर हे बघा आपला रोड बनायला चालू झालं आहे, म्हणजे हळूहळू काम चालू होत आहे. आता इथे खडी वगैरे टाकली, बारीक खडी पण इथे टाकलेली आहे, हे बघा दिसत असेल तुम्हाला. आणि हा रोड असा आपला आहे, त्याच्यामुळे वरती गाडी आणणं जरा क्रिटिकल आहे. इथून चांगला आहे रोड, पण हे बघा इथून जो रोड चालू झाला आहे तो खूप बेकार आहे. तर जागोजागी इथे वाळू म्हणजे जी बारीक खडी आणि मोठी खडी टाकून ठेवले. आता डांबर तर ते सोबत आणतील, खिशात भरून आणतात की डब्यात ते नाही माहिती, पण आणणार आहे.
ये भगवान क्या जुल्म है।
सो आता जाऊया खाली, दाखवतो तुम्हाला कुठे गाडी लावली. तर इथून सरळ गेलं तर कॉर्नरला गाडी आहे, दाखवतो. तर ती बघा <clears throat> ही आपली अप्सरा. तर ही आहे आपली गाडी आणि हा आपला नाही, ही आपली पेहचान, ही नाही ही. सो आपल्या GM फार्मचा लोगो वगैरे टाकलेला आहे. तर आता इथे ठेवूया पिशवी, कारण डिक्कीत नाही ठेवू शकत कारण गरम होतं पाणी. सो ठीक आहे, चला आता.
सो मित्रांनो, आता आलो आहे फार्मला. तर आपण मासे द्यायला गेलेलो, ते पॉसिबल नाही झालं व्हिडिओ काढायला, कारण त्यांच्या घरी गेलो, नंतरला त्यांच्या टँकमध्ये फिश रिलीज केले, मग नंतरला माहिती सांगितली थोडी. सो त्यात मोबाईल काढायला जरा बोललो राहू दे. तर आता आलो फार्म हाऊसला आपल्या. आणि आज म्हणजे आता आपण करणार आहे ती जो आपला फ्लोरॉनचा टँक आहे, एक मिनटं दाखवतो. हा इकडचा जो फ्लोरॉनचा टँक आहे त्याची काच बघा खूप ब्लर झाले, त्या दिवशी पण तुम्हाला दाखवली म्हणजे कालच्या व्हिडिओतच. सो खूप ब्लर दिसते जरा काच, तर ही जरा फ्रंट आपण साफ करूया, कारण सगळंच नाही साफ करायचं, कारण ते त्यांचं वातावरण तसं झालेलं आहे. सो आता आपण फक्त एवढीच साफ करूया, तर दाखवतो तुम्हाला साफ करून झाल्यावर. बघा याला मला झाली 15-20 मिनटे साफ करून. तर पटकन आपण घरी जाऊन आलो, इथेच आहे तर. सो आता क्लिअर आहे. तर स्पंजसुद्धा धुतला आहे मी, दाखवतो. तर बघा स्पंजसुद्धा क्लिअर केला आहे. तर आता जी घाण आहे ती यात अडकून जाईल आणि पूर्ण पाणी क्लिअर होऊन जाईल. सो घरी कशासाठी गेलं तर हे बघा जे आपले बेट्टा फिशचं फूड आहे, तर आपण हे 3 क्वालिटी टाकतो. तर आता कसं कोण बोलतो हे टायोचं आहे, सो जरा कमी हे असतो, हे जास्त असतो, हा जास्त असतो, असं वगैरे सगळे त्यांचा भ्रम आहे. तर आपण मी सगळ्यांना तिघांनासुद्धा चांगलंच मानतो, कारण रिझल्ट मी तिघांचासुद्धा बघितलं, चांगलंच आहे. तर आपण हे तिन्ही फीड एकत्र करून आपल्या बेटा फिशला घालतो. आणि आता तुम्हाला त्यांचे कलर दाखवतो, एक मिनटं. हा बघा कलर आणि ग्रोथ चांगली आहे. कलर हे बघा दिसत असेल, असं नाही की तो बाउलमध्ये पाण्यामध्ये म्हणून असं दिसतो, पण त्याचा ॲक्च्युली कलर तसा नाही. ह्याचा पण बघा, बघा लाईट आहे पण बेस्ट आहे. नंतरला इकडे हे बघा, हे बघा ह्याचा पण कलरसुद्धा एक नंबर आहे. याचासुद्धा कलर डार्कच आहे, याचासुद्धा सेम डार्क आहे आणि याचासुद्धा सेम डार्क आहे. सो बेस्ट कलर आहेत आणि चांगले कलर रिझल्ट देतो. तर हे बघा इथे पण चांगले चांगले रिझल्ट आहे त्याचा फूडचं, तिन्ही फूडचं. सो आपण कुणाला कमी आणि कुणाला जास्त नाही करत, सगळ्यांना सेमच आहे. हा बट कोण बोलतं की जास्तच कुठलं, तर आपण त्यांना तिघांचा रिझल्ट सांगतो. सो ठीक आहे, आता ते तिकडे क्लिअर होईल. आणि आता आपल्याला करायचं आहे ही टाकीची चिरफाड. तर का आणि सोल्डर मशीनसुद्धा घरी आणायला गेलेलो, आणून ठेवलेली मी ऑलरेडी दादाच्या दुकानातून. सो ती घरी होती, आता तिथनं आणली. तर हे बघा ही का का फाडायची आपल्याला. तर इकडे हे बघा ॲक्च्युली हा होल आहे तो आपण बुजवला असता, असा पण सिलिकॉननी बुजवला आहेच, पण इथे आहे ना कुठेतरी क्रॅक आहे.
एक मिनटं दाखवतो. हा आहे बघा, ही नेमकी टाकी ना इथेच फुटली. सो पूर्ण टाकी वाया गेले आणि त्याला हे करण्यापेक्षा मला यूज पण होईल, कारण थोडंसं खालचा पहिला जो आहे ना तिथपर्यंत, तर ते कापून आपण डकसाठी ठेवणार आहे त्यांच्यासाठी. इथे पाणी ते कसं त्यांना पाणी लागतं कंटिन्यू, तर एवढ्या जागेत आपण ते ठेवून देऊ. आणि बाकीचे जे लेअर आहेत ते कापून झाले तुम्हाला दाखवीलच. आता ह्याच्याने कापते का नाही बघूया सोल्डरने. तर ते आपण बाहेर लावणार आहे किंवा त्या शेडमध्ये आतमध्ये. तर ती शेड तुम्हाला मी दाखवली नसेल बहुतेक. तर हे बघा, ही जी शेड आहे आपली, तर या शेडमध्ये आपण काय काय ठेवलं आहे ते दाखवतो. मेन म्हणजे ही शेड आपण बांधलेली फक्त बोरिंगसाठी. हे बघा, ही आता इथे बोरिंग आहे आणि इथे मीटर आहे त्यासाठी. पण आपण ह्यात आता ही शोची झाडं आहेत. आता ह्याचा विषय असा झाला आहे की ते सुकले का, तर आम्ही जरा आजी ऑफ झालेली, आता तुम्ही माझं टक्कल बघतच असाल. सो आजी ऑफ झालेली, त्याच्यामुळे आम्हाला इकडे लक्ष देता नाही आलं. सो ते थोडं ऊन लागून वगैरे खराब झालं, पण ठीक आहे, आपण त्यांना परत रिग्रोथ करू. आणि इकडे आहे गुलाब, हे सगळी गुलाबाची झाडं आहेत आणि थोडे थोडे सुकत आले, त्यांना आता आपण पाणी घालतोय रोज. हे बघा, हा पण सुकला तर मी त्याला यात लावले. परत ही पानफुटी आणि नंतरला हे प्लांट आहे, जो मनी प्लांट लोकं बोलतात, आणि ही इथे पानफुटी आले. ते बघा खालती पण फुटत फुटत चालले परत परत. आणि हे ते काहीतरी फुलं आहेत, मला पण नाही माहिती. सो ते काहीतरी रंगीबिरंगी फुलं येतात, त्याचं नाव नाही मला आठवत आता. आणि इकडे आपण कलिंगडाचे बिये लावलेत. तर आता हे उकरून ते जर ते आपण फाडलं तर हे इथे सगळे सेट करणार आहोत कसे तरी, आणि चांगले वगैरे सेट झाले की त्यात आपण ते कलिंगड लावूया. सो चला आता ती टाकी फाडू पटापट. तर आता हा जो बोर्ड आहे, ए चला तिकडे, या दोघांचा लपडा आहे काहीतरी.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
तर हा बोर्ड आहे तो आता काढतो इथनं, कारण भरपूर वायर आहे. तर ती वायर आपण बोर्ड इथं घेऊया आणि इथून आपल्याला फाडायला चिरफाड करायला त्याची बरी पडेल. सो बोर्ड घेतो आणि नंतर दाखवतो. बोर्ड आपण आता सध्या फिल्टर मशीन बंद ठेवले, तर इकडे घेतला बोर्ड, हे बघा. आणि ही आता इथे जाळी होती आणि मी मोबाईल इथे ठेवलेला, सो चुकून धक्का लागला आणि आवाज आला टपकन, तर बोललो मोबाईल पडला की काय, तर नशीब आपली जाळी पडलेली. तर ठीक आहे, आता ती सोल्डर मशीन जॉईन करतो आणि तिला घेतो इथे ड्रमाला. तर मित्रांनो सोल्डर गन आपण जॉईन केले आणि ती हिटसुद्धा झाले. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा, तर फाडते. तर इथे आपण बघूया लावून पहिले स्टार्टिंगला.
ओके, हे बघा मेल्ट होते. एका हाताने काम करणं आणि एका हाताने दाखवणं जरा जड जाते. सो ठीक आहे, आता पूर्ण फाडतो आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो तुम्हाला दाखवली की ही टाकी आपल्याला कापायची होती. तर हे बघा हिला आता उलटी ठेवले, तरी कापले. हे बघा आता तुम्हाला दाखवतो, सोल्डर गनने मी हे बघा इथे कापत होतो सोल्डरने. सो त्याचं काय आलं की हे प्रॉपर कापत नव्हतं, मग तोपर्यंत चिकणे काका आले आणि त्यांच्यासोबत मित्रसुद्धा आलेला आपला ऋषिकेश. सो ते मासे घ्यायला आलेले, त्याला गप्पीची जोडी पाहिजे होती आणि चिकणे काकांना एंजल पाहिजे होते. सो ते आलेले. तर त्यांनी आपल्याला झाडंसुद्धा दिलीत, दाखवतो. प्लांट्स आहेत, हे बघा, हे प्लांट्स जे आपल्याला पहिले सुद्धा त्यांनी दिलेले तर ते दिलेत. आणि हे मटके आपण भिजत ठेवलेत कारण चिकलेट आहेत आणि पॅरोट फिश आहेत त्यांच्यासाठी. तर हे त्यांनी कोयतीने कापून दिलं. हे बघा हे पूर्ण, ते बोलले कोयती घे आपण कापून घेऊ. तर ते बघा तिथे बदकांसाठी ठेवले पण आहे आणि सगळे कोंबड्या परत बदकं सगळे तिथे आहेत, पण अजूनपर्यंत ते बसत नाही, त्यांना अजून सवय म्हणजे हे नाही झालं की त्यांच्यासाठीच ठेवलं आहे म्हणून. सो ठीक आहे, असू दे. तर आपण हे कापून झाले आणि तिथला सेटअप आपण इकडे घेतला आहे लवबर्डचा. हे बघा, तर लवबर्ड्सला लागते गरमी, ते बघा कसे आहा तोंडाने हे करतायत, तर त्यांना गरमी लागते. हे बघा इकडे पण सेम करतायत. तर आता त्यांना वरती आपण कापड ठेवलं आहे भिजवून, तर बघू बऱ्यापैकी गार त्यांना वाटत असेल थोडंसं. आणि पाण्याच्या वर ठेवले म्हणजे थोडं गरम अजून कमी होईल त्याच्यासाठी. सो ठीक आहे, आता यातनं एंजल आपण 2 जोड्या दिल्या त्यांना आणि त्यातून गप्पी फिश. तर आता ह्यांना चिकलेटला आपण लावणार आहे मटकी, पण आता नाही लवकर, थोडं बघूया कसं काय ते. आणि हे सुद्धा, आणि यांनासुद्धा एक मटका लावून ठेवू, कारण हे भरपूर ब्रीड झालेत, सॉरी ब्रीडिंगला आलेत. तर यांना मटकी नाही तर मग एक जाळी टाकून देईल त्यात, आणि मग बघूया काय अंडी देतात की नाही. सो ठीक आहे. आणि हां, तिकडे आपले जो फ्लोरांचा टँक होता तो तुम्हाला दाखवणार होतो क्लिअर झाला की नाही. तर हे बघा क्लिअर झाला एकदम. आणि हा बघा आपला फ्लावर हॉर्न. सो हा आहे आपला असा चिकना मासा, आणि हा इकडे दुसरा आहे, हा बेबी आणलेला आपण, आता चांगल्यापैकी ग्रोथ झाली त्याची.
हे बघा, हेडपंप चांगला पंप झाला आहे. तर ठीक आहे. हा बघा वरती आलं, त्याला वाटलं फिडिंग दिले, पण फिडिंग आपण मगाशी दिले त्याला सगळ्यांना. तर ठीक आहे, आता आपण यात हे सोडलेत. हे बघा कसे फिरतायत कॅटफिश. तर आता आपण कोई फिश जे आहेत ते यात काढूया. हे बघा यात. आणि बाकीचं म्हणून तुम्हाला नंतर सांगतो, याला फिल्टर लावायचे की नाही ते विचार करू. पण कोई फिश यात काढतो कारण सेलिंगसाठी खूप प्रॉब्लेम होतो. आणि जे आपले हे सकर फिश आहेत ते एक दोन यात आणि एक दोन त्यात असे थोडे थोडे सोडूया, बघूया जसं जमेल तसं. सो आता ते फिश काढून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो, कारण पकडताना खूप हालत बेकार होते. तर पकडून दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो अर्धे मासे तर पकडलेत आपण. हे बघा, हे खूप आहेत, खूप म्हणजे खूप आहेत. तर आता यांना वेगवेगळं सॉर्टिंग करतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. तरी पण हे बघा, एक 40-50 मासे तर अजून यातच बाकी आहेत. सो पहिले ह्यांना शिफ्ट करतो, मग नंतर तुम्हाला बाकीचे दाखवतो. दुसऱ्या राऊंडला आपण एवढे फिश पकडलेत आणि यात आपल्याला सकर भरपूर भेटलेत आणि मोठे पण भेटले, ते नंतर दाखवेल तुम्हाला किती मोठे आहेत ते. आणि बाकीचे अजून राहिले थोडे थोडे, पण ते खूप चपळ आहेत, भरपूर पळत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला लवकर भेटत नाहीत. तर आपण यातून मोठे मोठे 5 गोल्डफिश पकडले, ते आपण त्या गोल्डफिशच्या टँकमध्ये टाकलेत. आणि हे बघा या कोईच्या टँकमध्ये, म्हणजे नवीन 6 फुटाच्या टाकीमध्ये आपण भरपूर सगळे कोई त्यातच टाकलेत. आणि तिथे बघत असाल ते बघा 4 एक्स्ट्रा टाकलेत आपण, म्हणजे इथल्या होत्या त्या जापनीज कोईसारख्याच, तर त्या आपण तिथे टाकल्यात. तर त्याच्यात आता 8 कोई फिश झालेत आणि बाकी ह्याच्यात भरपूर आहेत. आणि आता या अजून आहेत आणि इथून तिथून अजून जमा होऊन सगळे आपण त्याच शिफ्ट करणार आहोत. आणि त्याच्यानंतरला ह्यात काय ठेवणार आहे आपण, तर ह्यात आपण हे गोल्डफिश जे आपल्या इथं ब्रिडिंग झाली ते गोल्डफिश आपण या टाकीत सोडणार आहे. आणि जे छोटे छोटे कोई फिश आहेत ते आपण त्यात सोडणार आहे. पण कन्फर्म नाही, प्लॅन चेंज पण होऊ शकतो, पण शक्यतो तरी आता तेच आहे. तर बघूया आता काय करायचं ते. ते आता हे सगळं पाणी खाली झाल्यानंतर तुम्हाला परत सांगतो. तर मित्रांनो एकूण एक फिश पकडलेला आहे, सगळे फिश आता पूर्ण टँक रिकामा झाला आहे. तरी पण काही काही जमिनीच्या कलरचे म्हणजे आपल्या सिमेंटच्या कलरचे फिश आहेत तर ते भेटत नाही. जर एक दोन असले तर ठीक आहे, तर त्यांना आपण नंतर पकडू. पण आता हे सगळ्यांना आपण रिलीज करूया त्या टँकमध्ये. मोठे मोठे शकर भेटले ते बघा, एक मिनटं दाखवतो तुम्हाला. त्याचे काटे लागतात म्हणून त्यासाठी हे बघा पूर्ण हातात बसतोय, म्हणजे पूर्ण पंजाच्या एवढा. आणि हा सुद्धा पूर्ण पंजाच्या एवढा, हा सुद्धा आणि हा सुद्धा नॉर्मल आहे. हे दोन छोटे आहेत हा, आणि हे दोन मोठे आहेत. आणि व्हाईट व्हाईट आणि ब्लॅक ब्लॅक जोडी आहे, पण जसे पण होईल तसे यांना मोठे करून आपण ब्रीडिंग तर करणारच आहे. सो यांना आता बघू कुठे ठेवायचं आणि नंतरला तुम्हाला ते मासे दाखवतो जे आता आपण सोडलेत. हे बघा, एक नंबर वाटत आहेत आणि शपथ लय भारी, एवढे भारी वाटतात की हा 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 हा, फक्त रोज एवढंच पाणी क्लिअर राहू दे. तर ठीक आहे, आता यांना आपण यात ठेवलं आहे. तर बघायला पण खूप भारी वाटतं आहे फिश टँकमध्ये. आणि आता तो पाणी आपलं तिकडचं खाली होतं, ते झाल्यानंतर आपण तिथले गोल्डफिश तिकडे शिफ्ट करू. मग तिकडे नवीन पाणी सोडून हे जे छोटे तुम्हाला कोई दिसत आहेत ते आपण त्यात शिफ्ट करू, म्हणजे त्यांची पण ग्रोथ पटापट वाढेल. सो आता हे बघूया कुठे ठेवायचं आहे. आणि यांचं पण पाणी जरा कमी करून नवीन पाणी भरायचं आहे आणि यांना आपण ग्रीन नेट वगैरे टाकू ब्रीडिंगसाठी. सो चला आता, तर आजचा ब्लॉग एवढाच. तर कशी वाटली व्हिडिओ आणि कसे वाटले मासे आणि कसे वाटले ते लास्ट मुमेंट बघायला, तर ते सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट ब्लॉग लवकरच येईल आणि मागचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन व्हिजिट करा आणि बघा. आणि नेक्स्ट ब्लॉग बघण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता आपण हा व्हिडिओ इथेच संपवतोय. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत बाय.